मला तरी अजून लागलं नाही, पण बघा हा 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 कसले बघा, लयच लयच पटापट लागत आहे. साईज सुद्धा ना जबरदस्त आहे मित्रांनो, बघा कसली नाही रे, कशी शिकार झाले बघा. नदीवरती आलोय आम्ही आणि मा मासे पकडायला लोक बघा किती येतात. वरती दाखवतो, वरतीपर्यंत बघा कसली बसले तर सगळे ना ते याच्यासाठी येतं, गांडुळावरती बसले असतील मित्रांनो. या टायमाला गांडुळावरतीच गढूळ पाण्याला जास्त मासे लागतात ना, त्याच्यामुळं गांडुळावरती असतील. त्याला चिलापे आणि शिंगटे वगैरे, शिंगटे वाम वगैरे हे मासे लागतात जास्त करून. जबरदस्त लोक आणि त्या ह्या डोंगराच्या पलीकडून सुद्धा सगळीकडे बसलेले आहेत. वातावरण आहे ना एकदम आज असं आहे, ऊन पडतंय थोडं थोडं, मध्ये मध्ये पाऊस येतोय आणि नदीला ना एकदम पूर आलाय. मागे दिसत असं लांब नदी दिसते, एकदम गढूळ पाणी आणि त्याच्यामध्येच fishing करायचे. एकदम मजा येते मित्रांनो पुराच्या पाण्यामध्ये fishing ला. लास्ट टाइमला तर काय एवढा पूर नव्हता तरी पण भरपूर सारे मासे भेटलेले. आज बघू किती मासे भेटत आहेत. बाळू दादा आणि रोहित आहे आपल्यासोबत. चला जाऊयात खाली आणि ट्राय करूया, जर मासे भेटले तर मस्तच मजा येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चालू आहेच इकडून आणि तेवढ्यामध्ये बाळूदादा मासा लागला मित्रांनो तिकडे खालती बघा, दिसत असेल त्या साईडला <laughs> बाळूदादा मासा सुद्धा बाहेर काढलाय. मजा येणार आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मासे तर लागणारच असं वाटतंय. बाळूदादा मासा काढलाय सुद्धा मी जातपर्यंत, एवढं लगेच लागलाय मासा, त्याच्यामुळे ना आज चांगली शिकार होईल असं वाटतंय. मस्त बघा, एक नंबर लागलाय बाळूदादा मासा पहिलाच मी यायच्या आधी. चला ट्राय करूयात. मस्त वातावरण आहे, मासे लागू शकतात मस्तपैकी. अरे हुकअप नाही झालं रे, डायरेक्ट माझ्या समोरच लागले मित्रांनो. आणि लाटमध्ये एकदम जबरदस्त अटक होत आहेत. काय रे? हा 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 दाखवतो तुम्हाला, एकदम मोठ्या साईज मध्ये लागले मित्रांनो. आणि ती पण आहे ना, कुठे रे दिसत नाही अशा वेळेला लाटामध्ये एकदम पळत आहे मासं. रोड कसले खतरनाक वास लागले बघा डायरेक्ट. मला तरी अजून लागलं नाही, पण बघा हा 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 कसले बघा. हा हळू पडशील पडशील, थांब जरा. अरे हा हा ना, हळू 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 घे ना, हळूहळू घे ना.
लय पळत आहे रे.
अरे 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 आईला आता रोड तुटून जाईल ना त्याच्या ना. एक नंबर साईज बघा, नादच. सगळ्यांना मासे लागतायत अजून, मला तर अजूनपर्यंत एकदाच फक्त काश झालते आणि निघून गेले, तरी ट्राय करूयात. बघा बाळूदादा काढून ठेवतो आणि आता आहे ना परत ट्राय करूयात. एक नंबर हा, लयच लयच पटापट लागत आहे. साईज सुद्धा ना जबरदस्त आहे मित्रांनो, बघा कसली नादचा. आईला काय खरं नाही, मला काय लागत आहे का नाही का तूच पकडतो सगळं. अरे नाच बघा मित्रांनो, साईज सुद्धा ना एकदम जबरदस्त. हा ढीग लावायचं. तुम्हाला दाखवतो आतापर्यंत किती मासे लागले मित्रांनो. लगेच लगेचच मासे लागले ते एकदम. बघा चार मासे झाले आतापर्यंत, पाच झाले सर. ते बघा तीन चार आणि तो एक पाच. तर आम्ही ट्राय करतोय अजून, बघू लागले तर दाखवतो अजून. <laughs> आईला किती किती वेळ मी वाट बघत होतो या क्षणाची, आणि फायनली मित्रांनो लागले. हा एक नंबर मित्रांनो, सकाळपासून ट्राय करतोय मी, सगळ्यांना मासा लागला होता अजूनपर्यंत, फक्त मलाच कॅच नव्हता झाला. फायनली लागलेलं आहे मासा बघा. आणि तो पण आहे ना एकदम बिग साईज मध्ये, अजून दिसला नाही.
अरे एक नंबर. त्याला ना मी दोन दोन स्पून लावलेले. इकडे जवळ दाखव जरा, जवळ जवळ आणून दाखव बघ. दोन स्पून लावले होते बघ. त्याला म्हटलं मला काय मासं लागत नाही, आता काहीतरी थोडं वेगळं जुगाड करावं. आणि त्याला ना दोन स्पून लावले आणि लगेचच मासा लागला. फायनली मित्रांनो बघा, एवढा वेळ वाट बघत होतो, सगळ्यांना मासा लागला होता, मला नव्हता लागला. आणि याचा कलर आहे ना असा गुलाबी गुलाबी होता, गुलाबी गुलाबी कलर आहे एकदम, एक नंबर.
हम्म.
आणि किती पेशन मी किती वाट बघितली असेल ह्याच्यासाठी बघा, जबरदस्त. आणि ना जुगाड काय केला माहितीये का, एका एका याच्यावरती ना अजिबात मासा नव्हता लागत. हे बघा, हे हा सिंगल हुक वापरत होतो हा स्पून, त्याला एक जॉईंट टाकला एक दुसरा, आणि लगेचच पहिल्याच कासला मासा लागला. <laughs> ते ना असं एकदम दोन मासे आहेत ना सोबत चालल्यासारखं चालतंय एकदम भारी, त्याच्यामुळं एक नंबर.
हम्म.
चला मला पण फायनली शिकार झाले. <laughs> सकाळपासून बाळदादाच पकडत होता, मस्त. ती पण साईज पण एक नंबर. हे दाखव, हे बघ, <laughs> हा सुद्धा हुक एकदम पॅक बसला बाळदा, एक नंबर.
हम्म.
मजा आली पण एवढी वाट बघितली त्याचा काहीतरी फायदा झाला. आता आहे ना दुसरीकडे जाऊयात जरा. इथं ना काय झालं, लय गर्दी झाली ना मित्रांनो, लय लोक जर एकाच ठिकाणी टाकत असेल ना तर बऱ्याचदा मासा लागत नाही. आता आहे ना जास्त लोक जमल्यामुळे ना मासा लागायचा एकदम कमी झाला, लागत होता बऱ्याच वेळानंतर नंतर. आता जरा दुसऱ्या ठिकाणी जाऊयात आणि तिथं पण बघूयात मासे लागतात का. मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा बाळा ते दमायला लागले डायरेक्ट घेऊन, नाही रे कसे शिकार झाले बघा. चला चला घ्या, तुम्हालाच घ्या लागणार आहे. एक नंबर मित्रांनो, बॅक टू बॅक बघा कसले मासे भेटले, एक नंबर.
हम्म.
पावसा सांगून टाक रे, कच्चा काय टाकतोय काय रे, एवढा पाऊस पडतोय तरी पण बाळ झाड गेला आंबा काढायला.
आणि आंबा खातोय, खाऊन गो आधी. ए काय झालं रे? तर चला आता आहे ना परत एकदा जरा नवीन ठिकाणी आलो मित्रांनो. आणि इकडे आहे ना, इकडे सुद्धा बरेच वेळा चांगली शिकार होते, पण बघू पाऊस आता एकदम पडलाय जोराचाच आणि पाणी सुद्धा आता आहे ना या नदीला बरंच वाढलंय. तर बघू आता इथं ट्राय करूया जरा. कसं आहे पाऊस, कसं आहे हा? हा हा ना, काय माहित नाही रे मित्रांनो. काय झाले रोहितला, आणि रोहित एकदम लांब उभं आहे तिकडे पलीकडच्या साईडला. चला त्याच्याकडे जाऊया. ते बघा तिकडं लागले त्याला. आरामात काढा, आरामात. बघा किती लांब होतं मी आणि एवढं लांबून आलोय आता. काय रे जमल का? हा कुठं रे? तिथं घे ना त्या पायापाशी. हा लय मोठं आहे का?
जोर लावतोय आम्ही मामा.
इथंच सोपं पडेल काढायला ना.
तिकडे घेऊन जातो तुला, तिकडे जाऊन काढतो.
हा पलीकडच्या खडकावरती. ठीक आहे. अरे फार जवळ आलता ना इथं. अरे मोठे हा, हे बघा एक नंबर हा, चांगलीच मोठी साईज आहे मित्रांनो. बरोबर हा मस्त रे, एक नंबर. एकदम थोडं राहिलंय बरं, पण कसं गुतलंय काय माहित नाही, बघ जरा. <laughs> अशा ठिकाणी उभं आहे ना का इथून मासा बाहेर काढायला सुद्धा लय अवघड आहे मित्रांनो. तरी देखील आपण प्रयत्न करणार आहे. पलीकडच्या साईडला ते टपरे आहे ना, तिथं काढू शकतोय. तिथं जरा असं वाटतंय तिथं, हा तिथं जो मासा गेलाय ना तिथंच जमेल बघ. हा इथंच जमेल, तुझ्या पायापाशी तिथं घे. घे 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 घे, दमलाय तो पूर्ण. <laughs> अरे एक नंबर हा. हुक लागेल बघ तो, हुक लागेल.
मस्त बसला रे. बघा कसली जबरदस्त साईज आहे. पहिलाच कलर वेलर कसला कसं शा शार्प आहे बघा, एक नंबर. तरी दोन तीन किलोच्या आसपास असणार हा, एकच नंबर बघा. तर चला फायनली मित्रांनो आलोय गाडी बसे आणि जरा कपडे वगैरे चेंज केले. ते बघा इथंच आपण मासे पकडले मागे. आता तुम्हाला दाखवतो मासे आपल्याला किती लागलेत ते. तर एक नंबर शिकार झाले मित्रांनो आज. आणि सकाळपासूनच आल्यापासूनच मस्त शिकार होत होते. आता शेवटी शेवटी मासे नाही लागले, परत दाखवता नाही आले तुम्हाला, पण जे सकाळपासून लागलेत ते तुम्हाला दाखवतो आता. एवढे मासे आपल्याला लागले. तर अजून एक होता ना रे बाळदादा नेला एक मासा मित्रांनो. आणि हे बघा सहा सहा कॅच झाले आज मस्त पैकी. बाळदादा पण आलं. ए तू एक मासा घेतला का त्याच्यातला?
हा याला दिलं ना,
हा ते तिकडे दिला का? हा हा हा. अरे बघा एवढे मासे आपल्याला भेटले. चला तर मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. Bye bye.